मित्रांनो, आपल्या गोट्याचे वेली अजूनही बघूक मिळतात. हे बघा, हे संपले आता ना.
आता नाही संपले,
हे घ्या किती रुपया?
वीस रुपये.
ह्या वीस रुपये असा. आणि इकडे भारंगीची भाजी सुद्धा आपल्याक बघूक मिळता. ही पे पेव्याची भाजी, पेवग्याची भाजी.
अशी पेव्याची पेव्याची.
या तलागा गावठी तलाग जा फक्त अडीचशे रुपये असा. हे बघा, ओव्याची पानं होती ज्याची भजी केली जाता आणि फक्त दहा रुपया. हे जे चार चार पाच टाळे आहेत ते फक्त दहा रुपये. ही कुरडूची भाजी हा. पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण जेव्हा बाजार केलेलो ह्यो तेव्हा पण आपण बघितलेलो आणि अजूनपर्यंत ही भाजी येता मार्केटमध्ये.
झाली आची.
तुमका अजूनही ओले काजूगर ह्या गावठी बाजारात बघूक मिळतात. आता कसे काय ते ह्या काकांकडे प्रोसिजर हा. हे मोदक होते बघा, तयार मोदक असत. एक दोन तीन चार पाच मोदक. हे किती रुपये? पन्नास रुपये. आणि अळूवडी पण रेडीमेड असत. हे अडीचशे रुपये असत, दोनशे ग्रॅम. आणि हे भाजलेले असत, रोस्टेड काजूगर एका म्हणतात. ही कोकमा असत यासाठी. अच्छा, तर लाकडापासून तुमका वेगवेगळे वस्तू इकडे मिळू शकतात. हे बघा, ही फुकणी या, सिंपल आहे एकदम, बांबू फक्त कापून केलेली आहे, पण किती इंटरेस्टिंग म्हणजे भारी किती वाटतं बघा, मस्त. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, शेतकरी का महत्त्वाचा असा आपल्या कोकणामध्ये, तर ह्या तुमका ह्या व्हिडिओमधना बघूक मिळतला. मी ह्याच्या अगोदर सुद्धा आठवडी बाजाराचा व्हिडिओ का गावठी बाजाराचा व्हिडिओ केलेला आहे, जो आपल्या रविवारचो कुडाळमध्ये भरता आणि लोकांनी त्याका चांगलो प्रतिसाद दिलेल्यानी व्ह्यूज पण जास्त वाढले त्याचे आणि सगळ्यांचे पॉझिटिव्ह कमेंट असत जे तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमका त्याची पण लिंक देते. पण ह्यो जो बाजार आहे ना, हा आजचो बाजार, तो स्पेशली परत मी का करू जातोय तर ह्याचं कारण पण तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजात. जास्त आपण न बोलता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोणरे नावाचा Instagramला पेज असतं त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. आज पण जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. हे बघा, हे ढग तुमका दिसतात समोर, पूर्ण सगळीकडे काळोख केल्याने या आणि भरपूरच पाऊस येतो मोठो, ते तुम्ही बघू शकता. आणि इथे आपल्या समोरच ना अस्सल गावठी आठवडा बाजार जो जो दिसता समोर ना तुमका, तिकडे राजमाता जिजाऊ चौक असा, जिथून एका साईडला आपण पान बाजारात जाऊ शकतो आणि दुसऱ्या साईडीक स्टँडकडे. तर त्याच्या अलीकडेच ह्यो जो दिसता तुमका समोर तो अस्सल गावठी आठवडा बाजार, ज्याचा व्हिडिओ आपण ह्याच्या अगोदर पण केलं, तुमका डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळू शकता, तुम्ही तिकडे बघू शकता जो ह्याच्या अगोदर केलेला आहे तो. आता आता आपण आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आजच्या बाजारात आपल्याला काय काय बघू मिळता. मागच्या वेळी आपण मे महिन्यात ह्यो बाजार कव्हर केलेला आणि या झाडाखालीच ना पूर्ण असा राऊंड शेपमध्ये केलेला असा, जा गावठी बाजारासाठी योग्य आहे. असा गोल फिरान आपल्याला घेऊचा लागता आणि गोल पूर्ण सगळीकडे ही गावठी भाजीवाली असतात. आता इथून आपण सुरुवात करूया, बघूया काय काय भाजी इली आहे ती.
कोकमा बघा आपल्याला मिळतं सहाशे रुपये किलो आहे, दीडशे रुपयाचा पॅकेट असा आणि पाव किलो असत कोकमा, जे प्युअर एकदम तुमका ऑथेंटिक मिळू शकतं तिकडे. त्याका आगळ वगैरे लावलो आहे, पॅकेटमध्ये पण दिसतंय बघा तुमका आतमध्ये, अशा टाईपची आहेत. आणि अजूनही काय काय ठेवलेले आहेत वस्तू जे गावठीच आहेत सगळे. हळू सुद्धा असा, ही भाजी असा, ही हळदीची पानं आहेत नाही, हळदीची पानं असत, असं काय काय ठेवलेलं असं हे बघा. ह्या एक आपल्या एक नवीन बघ मिळता, हुंडे म्हणतात एका, ह्या तवशापासून बनवतात, जसं पातोळे बनवतात ना त्या टाईपमध्ये हळदीच्या पानामध्ये हे बनवतात, एका हुंडे म्हणतात. आणि ह्या किती रुपये पॅकेटमधलं? पन्नास रुपये पॅकेट हा. अच्छा, ह्या एक आपण जाताना घेऊन जाऊया, टेस्ट करूया याची. मित्रांनो आपल्या गोट्याचे वेली अजूनही बघ मिळतात हे बघा.
आता नाही संपले, आता नाही पाल्यानं वीस रुपये.
ह्या संपले आता ना. हे घ्या किती रुपया? ह्या वीस रुपये असा. आणि इकडे भारंगीची भाजी सुद्धा आपल्याक बघूक मिळता. ही पे पेव्याची भाजी, पेवग्याची भाजी.
अशी पेव्याची भाजी, पेव्याची भा- भांगीची भाजीचो पालो असा.
त्यानंतर ह्यो भारंगीचो भाजीचो पालो,
हा हयतो शाप पोवलो बघा.
म्हणजे ही जी असत त्याच्याच ह्यो पालो.
होय होय होय.
अच्छा, भारंगीच्या भाजीचो पालो असा ह्यो. ही भारंगीची भाजी जी फुलासारखी दिसता ती.
केळफूल असा.
हा, आणि त्याच्यानंतर ही तिरफाळा असत, जी ओली तिरफाळा असत इकडे. हे ह्या कसला
अशी गुळवेल डायबिटीज साठी.
डायबिटीस वाल्यांसाठी गुळवेल. आणि ह्या ना अळू चिरून ठेवलेला आहे बघा, रेडीमेड तुमका करूक नको, काय चिरूक बिरूक नको, प्रोसिजर केलेला, फक्त जाऊन घराकडे करूचा.
हा चिरूची नाही हा.
तर त्याचा पण हे वीस रुपये पॅकेट आहे बघा, वीस रुपये पॅकेट.
कोल्हे करू का काम झाला.
अच्छा सॉरी, कडू किरायत असा आहे बघा जा असं पण त्या वीस रुपयाचा पॅकेट आहे, औषधी असता या.
आणखी घालताय वाईट
तर ह्या काकींकडे बावमधनं येतात ही काकी, आणि त्यांच्याकडे तुमका हे कडधान्य मिळतात. हे लाल चवळी आहे ना, ही वालीचे गरज आहे.
वालीचे ग. हम्म, वाली.
हे किती म्हटलं?
हे तीनशे रुपये शेर.
तीनशे रुपये शेर. अच्छा,
हे मटकी आहे एकशे वीस रुपये शेर.
ही मटकी, ही पण तीच आहे ना, मटकीच आहे ना.
हो हो.
आणि हे तांदूळ ऐंशी रुपये शेर.
तांदूळ ऐंशी रुपये शेर. गाव घेतल्यास तर कमी करतलो.
हो. आणि वड्याचा पीठ आणि कुळीत पिठी असे दोन प्रकारच्या पिठी सुद्धा असा ही.
पिकळीत पिठे.
आणि ह्या घरगुती प्रोडक्ट आहे सगळा.
आणि पीठ आम्ही करू शकतो बाकी पण घावण्याचा मोदकाचा वगैरे.
हो हो हो. अच्छा, या साईडीक पण तुम्ही बघू शकता मालवणी वडे पीठ, मोदक पीठ असा वेगवेगळा पीठ असा. इकडे लाडू सुद्धा असत, मेथी लाडू, शेंगदाणा कुटाचे लाडू, बेसन लाडू, मूग लाडू, नाचणीचे लाडू, असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, उकडे तांदळाचे लाडू. हे बघा, हे उकड्या तांदळाचे लाडू आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे लाडू हे बघा ठेवलेले आहेत इकडे. आणि ह्या पण घरगुतीच असा आहे बघा, श्री स्वामी समर्थ गृह उद्योग, ह्या घरगुतीच असा.
अच्छा, इकडे तुमका वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती आयटम हे तुमका बघू शकतास तुम्ही. पोळी, त्यानंतर इडली, घावणे, हे का काय म्हणतात ता?
आप्पे.
आप्पे, आप्पे. आणि ह्या धोंडास, काकडीचा धोंडास.
धोंडस, काकडीचं धोंडस.
त्यानंतर ही चटणी सुद्धा असा. इकडे मसालो, मच्छी मसालो, बाचका मसाला घरगुती, ही सुद्धा एक चटणी आहे, तिखट चटणी, कांदा लसूण.
कांदा लसूण
आणि ह्या बाजूक पण ह्यांका चिरलेला अळू, म्हणजे ह्या डायरेक्ट भाजी यूज करण्यासाठी, अळू करण्यासाठी प्रोसिजर केलेली आहे याची, कापून बिपून मस्तपैकी. कोकम, कोकम कसा म्हटलंस?
दीडशे रुपये पाव. सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो, एकच रेट आहे मग तो सगळीकडे. आणि ह्यो आगळ
अगं दोनशे रुपये अर्धा लिटर.
म्हणजे चारशे रुपये लिटर, दोनशे रुपये अर्धा लिटर ना येतो, चारशे रुपये लिटर.
अर्धा लिटर हो, चारशे रुपये.
आणि ह्या आंबाट
ह्या पन्नासाचे दोन गोळे, शंभराक चार.
मग किती दिवस या टिकता? कायम वर्षभर?
वर्षभर टिकताला हो.
वर्षभर टिकता.
हो, मीठ बीट लायला ना तिकडे बाजूला.
अच्छा. त्यानंतर हे आहेत ना, ही करवंदा असत, करवंदा ही खारात घातलेली आहेत, म्हणजे जी कच्ची करवंद असतात ती खारात घालून पॅक करून आणलेली असत, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही खाऊ.
हे करवंद असं आवळे आहेत. काय अगं दोनशे रुपये.
हे पण तसेच आहेत ना आवळे खारातले?
होय होय, खारातले हो.
ह्या पॅकेट कसा?
तीस रुपये.
आणि ता तीस तीस रुपये पॅकेट हा.
ता पंचवीस. हो.
बघा, सगळे गावठी प्रोडक्ट आहेत. आणि हे सुद्धा हे आपले आवडते, तोंडात पाणी सुटलेलं आहे तुम्ही बघितल्यानंतर. काय आता बघा, आंब्याची फोडा सुकी,
सुकी पोडा आहे आंब्याची. लोणचा बरा आता सुक्या.
मस्त. तू खायची काकी?
माणगावची.
मानगावची. किती वाजता येतं सकाळी?
आम्ही सकाळी सात वाजता येतो.
एस टीने येतास?
एस टी हो.
अच्छा. तर इकडे तुमका जर घ्यायचं असेल तर रविवारच्या गावठी बाजारात तुम्ही येऊन ह्या काही खरेदी करू शकतास, जे एकदम कमी किमतीत तुमका मिळू शकता. आणि हे सगळे घरगुती आयटम होते, हॉटेलमधले नाहीत, घरगुती होते. या तलागा गावठी तलाग जा फक्त अडीचशे रुपये असा. हे बघा. आणि इकडे कोंबो पण आठवलेलो एका दर नाही तर ह्यो पडाक पडाक बघता. हा सहाशे रुपया. किती तरी तरी साधारण किती किलोचा असतो ह्यो? बघतोय ते का बरे उभं राहू तरी साधारण पडतच आहे, एक दोन किलो तर मटण नक्की पडत. जडा गावठीचा नाही हो? हा गावरान, गावरान गावठी. ह्यो सहाशे रुपया. तो काकी तो किती रुपये? सहाशे. आणि त्या तलाग अडीचशे रुपये. तुमका अजूनही ओले काजूगर ह्या गावठी बाजारात बघूक मिळतात. आता कसे काय ते ह्या काकांकडे प्रोसिजर हा, आणि काका ते बरोबर त्यांका स्टोरेज करून ठेवतात फका जी आहेत ती. आणि त्यांनी हे का गावठी आपले काजूगर जे आहेत मोठ्या प्रकारचे होते बघा, मोठी साईज आहे सगळी. आणि हे त्यांनी काल सोलून आणलेले आहेत ना काका, ओले काजूगर आहेत नाही, समाजता हातात घेऊनच समाजतात.
चारशे रुपयाचं पॅकेट आहे, शंभर आहेत ते. हे बघा, ओले काजू करत प्युअर एकदम गावठी शंभर काजू करत जे चारशे रुपये. आणि ही एक नवीन टेक्निक काकांनी सांगितली नाही आपल्या कसे ठेवायचे ते. हे मूग असत मोड काढलेले, मोड काढलेले धान्य आहेत हे बघा, हे पण आहेत आणि हे पण आहेत, जे वीस वीस रुपये पॅकेट आहेत.
हे जा- हे जास्त होता मोड चांगलं, हे जास्त. हम्म.
सगळ्यात कमी किंमत हा.
चवळी हम्म. चवळी पण हा मुळात
आणि एवढंच आणतंय, दोन तीनच आणतंय फक्त मोड काढलेले, संपले.
नाही, चवळी वाढलेलं आहे मोड काढून संपली. एकाद्री असली तर तिच्याकडे
आणि ही सोला कशी आहे कोकमा?
अडीचशे रुपये अर्धा किलो, अर्धा किलो
अडीचशे रुपये काय म्हणजे पाचशे रुपये. मग अशी आपण बघितलं सहाशे रुपये किलो, काकीकडे जरा शंभर रुपये कमी आहेत, स्वस्त आहेत.
अडीचशे रुपये आम्ही कायमच देतो.
अच्छा, आणि हे पण तुमच्याकडचेच काय?
हो, होय होय, आमच्याच असते. पण ही पांढरी जात, दुसरी करडी असते. हा, ही बघा, ही दुसरी जात.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही घराकडेच करतास, पिकवतास?
हो, मळ आमच्या मळ्यात मळ्यात
तुम्ही खायचे बावचेच काय?
बाव बांधव
सगळे बावचे जास्त आहेत.
बावची.
आणि ह्या किती रुपया? ह्या किती रुपया?
हे शंभर रुपये अर्धा किलो.
आणि ती?
हे एकशे रुपये, दोनशे रुपये.
अच्छा,
हे दीडशे रुपये.
तांदूळ पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत हे बघा, वाले क्वालिटी प्रोडक्ट.
हा, वालय, हा वालयचे.
हे किती रुपये म्हटलं शेर?
हे सत्तर रुपये शेर देतो.
सत्तर रुपये शेर. अच्छा,
हा, वालय आहे, वालय.
हां.
सुकी चवळी पण होती, पण ती खपली. हा, सुकी चवळी.
नमस्कार, माझं नाव जयराम पांडुरंग परब. मी माझं घर अ, नेरूर. नेरूरला मी एक अ, शेतकरी आहे आणि फुल टाईम शेती हा व्यवसाय व्यवसाय आहे माझा. म्हणजे उत्पादित माल, शेती शेतीपासून निर्माण झालेला उत्पादित माल आम्ही विक्री करतो. दुसरी गोष्ट म्हणजे मी भारतीय किसान संघ अ, कुडाळ तालुका अध्यक्षपदाची माझ्याजवळ जबाबदारी आहे. आणि हा जो आठवडा गावठी बाजार दिसतोय आपल्याला, तो भारतीय किसान संघ यांच्या माध्यमातून एक सुरू झाला आहे नऊ डिसेंबर दोन हजार अठरापासून. आणि हा अठरापासून अविरतपणे हा आठवडी गावठी बाजार अ, इथे अ, चालू आहे. आणि हा आमचा कन्सेप्ट असा होता की आपल्या शेतकऱ्यांना व्यासपीठ नव्हतं इतर मार्केट मार्केटमध्ये, म्हणजे बाहेरून लोक भाजी आणायची इतर अ, घाटावरून म्हणा किंवा इतर ठिकाणाहून, आणि आपल्या शेतकऱ्यांचा माल तो तसाच पडून राहायचा. मग भारतीय किसान संघ ह्या निमित्ताने आम्ही एक असा विचार केला की अ, या ठिकाणी आपल्या गावठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक व्यासपीठ तयार करून द्यायचं. म्हणून आम्हाला आम्ही जिल्हा परिषद जवळ एक मागणी केली, प कुडाळ तालुका कृषी कृषी कृषीकडे एक मागणी केलेली. दुसरी गोष्ट म्हणजे आमची नगरपंचायत आहे, पंचायत समिती आहे, त्यांच्याकडून आम्ही एक पत्रव्यवहार किंवा इतर रिक्वेस्ट करून त्यांना ही जागा अवेलेबल करून आम्हाला दिली. त्यावेळी ज्यावेळी आम्ही दोन हजार अठरामध्ये हे बाजाराचा एक विचार केला त्यावेळी मा जिल्हा परिषदमध्ये रणजित देसाई साहेब होते, त्यां त्यांनी पण आम्हाला एक चांगल्या प्रकारचं सहकार्य इथे केलं की या शेतकऱ्यांसाठी काहीतरी व्यासपीठ करून द्यायचं म्हणून म्हणून आम्ही इथे हा बाजार चालू केला. आता माझ्या बाजूलाच एक हे आमचे सहकारी मित्र आहेत तानाजी सावंत, यांचं गाव अमल पडला. हे भारतीय किसान संघ सिंधुदुर्गाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आम्ही सर्व भारतीय किसान संघाची जी टीम आहे आमची कुडाळ तालुक्यातली ती इथे आम्ही या ठिकाणी हा सुरळीत बाजार आम्ही व्यवस्थापनाने चालवतो.
इकडे आपल्या घरगुती प्रोडक्ट सगळे मिळतात. हे पापडचे सगळे आयटम आहेत. त्यानंतर इकडे गाव घरगुती लाडू आहेत केलेले. हे बघा, चांगले चांगले लाडू आहेत. एक दोन तीन चार पाच सहा प्रकारचे लाडू आहेत. यासाठी पीठ सुद्धा असा. ह्या कसला कुळीत पीठ ना? ही ह्या कितीचा पॅकेट हा?
पाव किलोचं
ह्या किती रुपये?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
तो कोल्हापुरी मसाला.
रामेश्वर स्वयंसहायता महिला बचत गट Kudal, Dangre food products, मला मनाली मिलिंद डांगरे.
हम्म.
मनाली मिलिंद डांगरे म्हणजे तुम्ही स्वतः?
हम्म.
अच्छा.
इकडे द्या, माझ्याकडे द्या मग.
ही किंमत किती रुपयाची?
शंभर रुपये पाव किलो.
ह्याच ना चट कोल्हापुरी मसाला.
कोल्हापुरी मसाला आहे, वड्याचं पीठ आहे.
अच्छा. आणि इकडे फणसाचे गरे पण मिळतात, हे बघा मस्त.
गुगल पे करताय?
ओव्याची पानं होती ज्याची भजी केली जाता आणि फक्त दहा रुपया. हे जे चार चार पाच टाळे आहेत ते फक्त दहा रुपये. आणि इकडे हळदीची पानं सुद्धा असत. मोदक पातोळे बितोळे करून वापरतात ही पानं. आणि ही अळूची पानं. ही भाजी अळू करूची आहेत की अळूवडे? अळूवडे ना? ही किती रुपये आहेत म्हटलं? सगळा दहा रुपये. एकदम चीप रेट, कमी रेट आहेत एकदम. आणि चांगलं प्रोडक्ट तुमका गावठी प्रोडक्ट सगळे इकडे बघूक मिळतले. आणखीन चकली सुद्धा आणले ना, ही घरगुती आहे काय केलेली? किती रुपये या पॅकेट? तीस तीस रुपये पॅकेट. इकडे तुम्ही वर्षाचे बारा महिने दिवाळीचो फराळ तुमका मिळू शकता. ह्यो चकली असा, हे करंजे, ही खोबऱ्याची कापा ना, आणि ही पण कापाच होती. ही गुळ गुळ का गुळ कापा. अच्छा. चवळीचो पालो आहे ह्यो. ह्यो किती रुपया? दहा रुपये, वीस रुपये. आणि ही ही दहा रुपयात. दहा रुपयात तिरफळावली जी माशामध्ये वापरतात. माशाची सार असतात किंवा जा काय असत ना, तर ह्याच्यामुळे टेस्टी होता एक नंबर. ते वली तरी फळं होत. सुकी पण घालतात, पण या काकींकडे सुकी नाहीत ना तुमच्याकडे, ही वलीच आहेत.
ही आता ओलीच असते.
पण ह्यांका काय सीझन असता काय तिरफळांका? आता पुढे?
नंतर ती पुढे ती ना सुकलेली मिळतली. आता ही ताजी ताजी होती.
अच्छा, मग तुम्ही स्टोरेज करून ठेवलाच घराकडे सुकी की ही डायरेक्ट काढून घेऊन येतास कसं काय?
नाही आहे, सुकी पण आहेत, पण ती गेल्या वर्षाची.
अच्छा, मग ते का काय ह्या नाही ना, खराब बिराब होण होणार नाही ना ती?
काही एक नाही खराब होणार, पण वास कमी.
आणि त्यांना वास कमी येतो, ह्यांना वास जास्त येतो.
हां, ह्याच्यात जरा जास्त ह्या असता.
ओली असतात ना त्यांना वास जास्त असतो. ही दोन जरी घातली ना
ओके ओके ओके. ही दोन टाकूची लागतात आणि सुकी जर घातली त्याच्याऐवजी चार घालूची,
ती जास्त घालायला लागतात.
जास्त घालू होय, दहा पंधरा तरी घालायला
जास्त घालूची लागते.
हो.
पाहिजे.
Okay okay okay.
चार घातलास त्या बस जातात.
अच्छा, हे पण तिरफळा होती बघा. तिरफळा कोकणात सगळीकडे वापरली जाते ती मासे करूसाठी.
हम्म.
हे पण गुळवेलच आहे ना ही डायबिटीसवाल्यांसाठी.
गुळवेलच आहे हो. हम्म. ही लिंबा आहे.
ही कुरडूची भाजी हा. पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण जेव्हा बाजार केलेलो ह्यो तेव्हा पण आपण बघितलेलो आणि अजूनपर्यंत ही भाजी येता मार्केटमध्ये.
झाली आजची शेवटची, आता नाही येऊची.
ह्याच्यानंतर नाही या भाजी.
नाही नाही नाही.
करंजेमध्ये लाडूमध्ये जे तुमका तीळ वापरूचे असतील ना तर हे पाव किलो होत ना, किती रुपये? ऐंशी रुपये पाव किलो असत. एवढेच आहेत की पण एवढेच रवले आहेत. आणि ही ही किती रुपया?
ती पण सत्तर रुपया पाव.
गावठी पिठी ही सत्तर रुपये पाव किलो असा. आणि जास्त जर घेतली तर मिळू शकता. आणि ह्या ह्या
तवसा पन्नास रुपये.
पन्नास रुपये असा. अच्छा. आणि फ्रेश इकडे कारली पण होती बघा, गावठी कारली, ती पण आपल्याला मिळू शकते. ह्यो कसं वाटो आहे? वीस रुपये वाटो. अच्छा, हे अडीचशे रुपये असत, दोनशे ग्रॅम. आणि हे भाजलेले असत, रोस्टेड काजू करे का म्हणतात. हे कोकमा असत यासाठी. हे खारातले आंबे इकडे. त्यानंतर ह्याचं नाव काय ता? उडीद. हे नाचणे. त्यानंतर हे तांदूळ अशा प्रकारे. आणि ही मोठी आला, ह्या किती रुपये? या शंभर रुपये एक. चार म्हणजे पॅकेट अख्ख्या शंभर रुपये. माका वाटलं एक शंभर रुपये. आणि गावठी अंडी पण आहेत पॅकेटमध्ये. ह्या एक किती रुपये? बारा रुपये एक. ही किती डझन होत? एक डझन. आणि आपण बघितलेलं ना एक डझन पेडण्याच्या बाजारामध्ये काहीतरी दोनशे रुपये होती, म्हणजे सोळा सतरा रुपये एक पडत होता. काल आपण पेडण्याच्या बाजारामध्ये गेलेलो ना तिकडे सतरा रुपयाने एक पडत होता. हे मोदक होते बघा, तयार मोदक असत. एक दोन तीन चार पाच मोदक. हे किती रुपये? पन्नास रुपये. आणि अळूवडी पण रेडीमेड असत, घरगुती केलेली, फक्त तळू होयत, तव्यावर टाकायचे आणि तळायचे. आणि हे किती रुपये? चाळीस रुपये. म्हणजे दहा पाच नग असत इकडे. ह्या काय
मध आहे, गावठी मध आहे.
गावठी मध, म्हणजे तो पेटी लावून काढतात तो की कसो काय?
तो ह्यो नाही, पण ह्यो गावठी हा. ह्यो किती रुपये? ह्यो पाव किलो असा दोनशे रुपये. अच्छा. ह्या काकींकडे नारळ पंचेचाळीस रुपये एक असा आणि मोठो नारळ असा, जड पण असा, त्यामुळे खोबरा तर नक्कीच जाड असतला. हे सगळे पंचेचाळीस वालेच आहेत ना? आणि खाली आहेत ते हे चाळीस वाले ते बघा, हे चाळीस आणि पंचेचाळीस असे दोन प्रकारचे नारळ आहेत. आणि इकडे गावठी अंडी सुद्धा आहेत. हे किती रुपये म्हटलं? बारा रुपये एक गावठी अंडी. गावठी बाजारात तुमका गावठी अंडी जास्त मिळतली बघूक. हे वेगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत जे पेजेसाठी वापरतात, भाकरीसाठी सुद्धा वापरतात. आणि ह्यांची ना पेज एक नंबर होता. मी एकदाच खाल्लेली आहे फक्त, पण ती चांगली लागते मस्त, आरोग्यासाठी पौष्टिक आहे. आणि ह्या ऐंशी रुपये असा एक शेर. हे बघा, ह्या तुमका सगळ्यांका माहितीच असतला काय आता धोंडाच असा या. आणि ह्याचे पॅकेटमध्ये सुद्धा इकडे अवेलेबल असा, वीस रुपये पॅकेट हा. ह्या बघा, ह्यामध्ये चार नग असत, म्हणजे पाच रुपये एक असा अशा रेटने. त्यानंतर हे शंकरपाळी तुमका इकडे ह्या बाजारात ना, गावठी बाजारात एक प्रकार म्हणजे तुमका दिवाळीचो फराळ तुम्ही वर्षाचे बारा महिने कधी पण खाऊ शकतास, अशा प्रकारचा सगळा तुमका इकडे मिळू शकता. लाडू, त्यानंतर ही चकली घरगुतीचा सगळा. हे बघा, हे लाडू आहेत. हे का काय म्हणतात तर पापडी, पापडीच ना. किती रुपये ही? वीस रुपये. अच्छा. त्यानंतर लाडू होते, ही शंकरपाळी आणि हे आपले ह्याचे लाडू चुरमुऱ्याचे मोतीचूर लाडू. ह्या किती रुपये पॅकेट हा? दहा रुपये. तर ह्या सगळ्या घरगुती प्रोडक्ट असा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ ते दहा प्रकारचे तुमका इकडे काय उकड्या तांदळाचे काय अच्छा संपले आहेत. म्हणजे किती प्रकारचे लाडू असतात? एक दोन तीन प्रकारचे ते दिसतात आहे, चार प्रकारचे. अच्छा, तुमचं वैयक्तिकच आहे ना? कुठचे तुम्ही? सरंबळ, सरंबळचे. Okay okay okay.
इकडे फिराक किती मस्त वाटता बघा, सावली आहे पूर्ण आणि ही दोन्ही साईडला अशी दुकानं लागलेली आहेत, छोटे छोटे स्टॉल लागले आहेत. पण आज झाला कसा की मी लेट इलेच लेट साडे अकरा वाजता आणि त्यामुळे बरीचशी दुकानदारं गेली आहेत आणि बरीचशी असत ज्यांच्याकडे तुमका मी आता दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की जा जा काय काय असत हा. हे सगळे आपल्या गावठी प्रोडक्ट मिळतात. हे बघा बघू गावठी बाजारात सुंदर सुंदर असे. तर एक राऊंड पूर्ण प-, पूर्ण करूक म्हणजे एवढी दुकानं गावठी आहेत ना की एक पूर्ण राऊंड करूक माका जवळजवळ एक दीड तास लागलो. आणि अजूनही काय काय आपल्याला बघूक मिळतात ता सुद्धा आपण पुढे बघून घेऊया.
ह्या आजींकडे मी गेल्या वेळी पण इलेलं आहे व्हिडिओ करूक, तर तेव्हा पण मी सांगितलेलं आहे हे चमचे इकडे मिळतात आणि हे इंटरेस्टिंग असतात. खूप जणांचे कमेंट इलेले की ह्यो आमका चमचो होया म्हणून, तर आत्ता पण ह्यो दिसता ह्यो बघा. आजी तू मेस्त्रीत ना, काय नाव सांगितलेलं तुझं?
कापडच
कापडोस्कर. अच्छा, तर लाकडापासून तुमका वेगवेगळे वस्तू इकडे मिळू शकतात. ते बघा, ही फुकणी या सिंपल आहे एकदम, बांबू फक्त कापून केलेली आहे, पण किती इंटरेस्टिंग म्हणजे भारी किती वाटतं बघा, मस्त. म्हणजे इको हाऊस जे करतात ना त्यांच्यासाठी हे उपयोगी वस्तू असत, जे लाकडाचा वगैरे जुन्या पद्धतीतल्या त्यांका जर काय दाखवचं असत तर ह्या तुमका इकडे मिळू शकता.
झोपाटी कपडे धुवायला
ह्यो धोपाटणो असा कपडे धुवसाठी ह्यो पहिलो ह्याचो वापर करीत, जे आपटत ना कपडे तेच न आपटता ह्या त्याच्यावर जोरजोरात मारत चिखल येऊसाठी. धोपाटणो प्रकार होतो पहिलो, तुका धोपाटण्यान मारीन म्हणूचो तो धोपाटणो ह्यो.
बापरे.
म्हणजे आमका सांगत लहानपणी
हो हा लहानपणी.
ह्यो चमचो असा करटीपासून बनवलो, पण किती मस्त वाटतं बघा ह्यो, करटीपासून बनवलो, किती सुंदर केलेला असा. या टाइमपासात सुद्धा हे चांगले चांगले टाकाऊपासून टिकाऊ वस्तू होऊ शकतात, मस्त. आणि हे चमचो पण असा, हे बघा, भात बीत करूसाठी लाकडी चमचो, एक नंबर. ह्या काकींकडे खारात घालूसाठी आवळे आहेत, जे एक किलो पन्नास रुपये ना, एक किलो पन्नास रुपये. हे एक किलोचं पॅकेट आहे काय? एक किलोचं पॅकेट आहे. इकडे एक छोटी केळी सुद्धा असत, हे काय वेलची केळी म्हणतात, जी छोटी आहेत ती, तरी साधारण साठ रुपये डझन असतील.
आवडे कसे
बघूया रेट किती येतो. ही किती रुपये काकी?
होती पन्नास.
पन्नास रुपये डझन. अच्छा. आणि या बाजूक आगूळ सुद्धा असा, ह्यो किती रुपये आगूळ?
नाचणी कशी दोनशे रुपये पाहिजे.
अर्धा लिटर ना ह्यो? दीडशे रुपये. अच्छा, म्हणजे तीनशे रुपये लिटर.
पाहिल्याचे कसे किलो जातात?
त्यानंतर हळद आहे, घरगुती हळद, मसालो पण हा. हे पापड किती रुपये?
किती म्हणाला ते?
हे पापड वीस. अच्छा, हे पापड आहेत, हे पापड माका आवडतात हा भरपूर, मस्त लागतं ते पापड कुरकुरीत. त्याची प्रोसिजर एकदा कशी करतात ना त्याची पण व्हिडिओ आपल्या करू पाहिजे, पण कसे करतात काय माहिती. वीस रुपये. वा, इकडे आपल्या शेवये बघूक मिळतात हे बघा. कोकणातलो एक सकाळच्या नाश्त्याचो सुंदर असो एक मेनू आहे ह्यो. ह्या किती रुपये पॅकेट?
पन्नास रुपये. रस पण येतो, रस पण येतो पन्नास रुपये.
पन्नास रुपयात हे दोन आणि रस पण येता. अच्छा, म्हणजे पन्नास रुपये दा. मस्त.
मित्रांनो, मगाशी बोलल्याप्रमाणेच आपल्या शेतकऱ्यांका एक स्टेप वरती नेवचो असा, एक त्यांका त्यांका पण थोडंसं काहीतरी आधार मिळाक होयो म्हणून आपण ह्यो व्हिडिओ करण्याचा प्रयत्न असा, जो गावठी बाजार असा. आणि सिंधुदुर्गातले असेच भरपूर बाजार अजून असत जे कव्हर करूचे असत. तुमका जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि अजून तुमच्या गावात कोणतो बाजार रवलो असा तर तो सुद्धा माका नक्कीच सांगा, म्हणजे मी तो सुद्धा कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचा आपल्या चॅनलवर धन्यवाद देतोय मी. तुम्ही व्हिडिओचे रिस्पॉन्स माझे चांगले असतात त्याच्यामुळे. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.